नमस्कार, माझं नाव शौर्य विपुल दोशी आहे. तर हा जो राजगड किल्ला आहे तो आमच्या ग्रुपनी बनवलेला आहे व ह्या राजगड किल्ल्याला बनवण्याच्या मागचं कारण आणि सर्व माहिती मी आज सांगणार आहे. तर ह्या राजगड किल्ल्याच्या बनवण्याच्या मागचं कारण कारण छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त काळ म्हणजे 25 वर्ष त्यांनी ह्या किल्ल्यावर घालवलेले आहेत व ह्या किल्ल्याला तीन माच्या आहेत. तीन माच्या, पहिली माची म्हणजे संजीवनी माची. संजीवनी माची असं नाव का दिलं गेलं? कारण जेव्हा ही संजीवनी माची बनवण्यात येत होती तेव्हा ह्या जे तोफ होती, जेव्हा जे बारूद गोळे होते तेही तर फुटले आणि त्याच्यामुळं एक माणूस उडून बाहेर पडला आणि तो त्याला काहीही झालं नव्हतं, तो त्याला एक नवीन जीवन भेटलं, म्हणून ही संजीवनी माची असं नाव दिलेलं आहे. पुढं गेल्यावर ह्या आपल्याला भेटती ती पद्मावती माची. पद्मावती माची असं नाव का दिलेलं आहे? कारण तिथं पद्मावती देवीचं मंदिर आहे, त्यामुळे पद्मावती माची असं नाव दिलेलं आहे. तिथंच दोन तलाव आहेत पद्मावती तलाव म्हणून. तर एक तलाव सांडपाण्यासाठी किंवा दुसरा तलाव पिण्याच्या पाण्यासाठी. तिथंच सईबाईंची समाधीसुद्धा आहे. तिथंच दोन्ही माच्यांच्या मध्ये एक पालीगाव म्हणून येतं. पालीगाव हे इथं सईबाई म्हणजे ज्या फलटणच्या होत्या त्यांची समाधीसुद्धा आहे. इथं पुढं आल्यावर आपल्याला पाली दरवाजा भेटतो. पाली दरवाजा हा वाकडा तिकडा आहे, पालीच्या चालीसारखा आहे, त्यासाठी पाली दरवाजा असं नाव दिलेलं आहे ह्या पाली दरवाजाला. इकडं समोर आल्यावर आपल्याला गुंजवणे दरवाजा भेटतो. हा गुंजवणे दरवाजा आणि गुंजवणे दरवाजाच्या खालचं गाव म्हणजे गुंजवणे गाव. पुढं आल्यावर आपल्याला भेटते ती सुवेळा माची. सुवेळा माची जिथनं सूर्य उगवतो त्या त्या कारणामुळं आपल्याला ह्या माचीचं नाव सुवेळा माची असं दिलेलं आहे. तर सुवेळा माची ही छत्रपती शिवाजी महाराजांची सगळ्यात आवडती माची होती व छत्रपती शिवाजी महाराज ह्या किल्ल्यावर जेवढे वर्ष होते तेवढे वर्ष ते रोज इथं येऊन पहिल्यांदा सूर्याचे दर्शन घ्यायचे आणि नंतर मग पुढच्या कामकाजाला लागायचे. तर हा सुवेळा माचीवरच एक नेडा म्हणून प्रकार आहे. तर नेडा म्हणजे काय की एका अखंड जिवंत दगडाला जे आरपार छिद्र पाडलेलं असतं त्या छिद्रातनं सैनिक लपून खालच्या जे शत्रूंची हालचाल लक्ष ठेवतात आणि ते जी पुढचं पाऊल काय घ्यायचं हे कळण्यासाठी हा नेडा खूप महत्त्वाचा आहे. हा आहे चिलखती बुरुज. चिलखती बुरुजवरनं किल्ल्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे सुळ्या माचीच्या दोन्ही बाजूला लक्ष ठेवण्यासाठी चिलखती बुरुज बांधला गेलता. पुढं पुढं आल्यावर आपल्याला कळतंय की जो सुवेळा माची हिथनंच किल्ला बांधायला सुरुवात झाली. सुवेळा माचीवर एक गणपतीचं मंदिर आहे, त्या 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 गणपतीच्या मंदिरापासून किल्ला बांधायला सुरुवात झाली. तर ह्या किल्ल्याला दोन तटबंदी आहेत. तर दुहेरी तटबंदी का? जरी पहिली तटबंदी जरी पडली तरी दुसरी तटबंदी त्याच्या त्याच्या धीराने अजून स्ट्रॉंग हवी किंवा अजून ताकदवर हवी, त्यासाठी ह्या दोन तटबंदी आहेत. आणि ह्या ज्या चिरा दिसत आहेत त्या आम्ही पाडलेल्या आहेत, कारण आत्ता संस्थेचं त्याच्यावर लक्ष जावं किंवा प्रत्येक माणूस जो तिथं जातोय त्यांनी लक्ष द्यावं की ह्या चिरा किंवा त्यांनी कचरा करू नये, ह्या चिरा पडू नये किंवा तिथे काय घाण करू नये, म्हणून ह्या चिरा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा आहे किल्ल्याचा मेन भाग.
बालेकिल्ला.
बालेकिल्ला.
तर हा बालेकिल्ला जो आहे हा गडावरील सर्वात उंच भाग आहे. बालेकिल्ला हा उंच भाग आणि हा सुरक्षित भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या दरबारातील सर्व प्रमुख लोक, जसे की मंत्री, कार्यकर्ते सर्व इथं राहायचे. बालेकिल्ला जो आहे हा सामर्थ्याचे आणि वैभवाचे प्रतीक आहे. बालेकिल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची आहे 1376 फूट. जेव्हा अफजल खानाचा वध झाला होता तेव्हा अफजल खानाचं जे शिरहरण झालं होतं तेव्हा ते ह्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावरती आणून लटकवलेलं होतं. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या गडावरील त्यांच्या आयुष्यातील 25 वर्षे घालवली होती. जेव्हा त्यांची आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येऊन ह्या बालेकिल्ल्यावरती ह्या राजगडावरती राहिलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी ह्या गडावरून तोरणागड काबीज केलेला होता.
ह्या गडाचं महत्त्व काही तर हा गड आपल्या महाराष्ट्र आपलं मराठी साम्राज्याचा सगळ्यात पहिली राजधानी म्हणून ओळखला जातो. 26 वर्ष हा पहिली राजधानी होता मराठी साम्राज्याचं. परत नंतर दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच किल्ल्यावर सईबाईंची समाधीसुद्धा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र म्हणजेच राजाराम महाराज त्यांचा सुद्धा जन्म ह्याच किल्ल्यावर झाला. आणि ह्या किल्ल्याला आजपर्यंत कुठलंही सैन्य जिंकू शकलेलं नाहीये किंवा कुठलेही शत्रू जिंकू शकलेला नाहीये. हा किल्ला, ह्या किल्ल्यावरनं 7 गड दिसतात आसपासचे, किंवा ह्या किल्ला जिथं ज्या गावात स्थित आहे म्हणजे पुणे शहरात हा स्थित आहे, त्या शहरात 27 किल्ले गड किल्ले आहेत. तर ह्या किल्ल्याचं महत्त्व काय, तर ह्या किल्ल्याच्या खाली जेव्हा अफजल खान आलता तेव्हा तो स्वतः म्हणाला की हा किल्ला मी चढू शकत नाही. धन्यवाद.